बालिकेवर दुष्कर्म केल्याप्रकरणी अटकेत असलेल्या योगीराज राजकुमार वाघमारे, वय 25, राहणार कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यास मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती NR Borkar यांनी जामीन मंजूर केला. यात हकीकत अशी, यातील पीडितेचे आणि आरोपीची 2022 पासून इंस्टाग्रामवर मैत्री होती. तिला 14 डिसेंबर 2022 रोजी मेसेजवर चॅटिंग करून फूस लावून पंढरपूर येथे बोलावून घेतले. त्यानंतर तीस कोल्हापूर येथे घेऊन जाऊन तिच्यावर दुष्कर्म केले. अशा आशयाची फिर्याद पीडितेच्या आईने पंढरपूर पोलीस ठाण्यात दिली होती. त्यावरून आरोपीस अटक करण्यात आली. जामीन मिळावा म्हणून आरोपी योगीराज यांनी पंढरपूर सत्र न्यायालयात जामीन अर्ज दाखल केला होता. तो अर्ज न्यायालयाने फेटाळला होता. त्यावर आरोपी योगीराज यांनी ॲडव्होकेट रितेश थोबडे यांच्यामार्फत मुंबई उच्च न्यायालयात जामीन मिळवण्यासाठी अर्ज दाखल केला. जामीन अर्जाच्या सुनावणीच्या वेळेस ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी आपल्या युक्तिवादात गुन्ह्याचा तपास पूर्ण झाला असून खटला 2 वर्षांपासून प्रलंबित असून खटला अद्याप चालू झाला नसल्याने आरोपीस जामीन देण्यात यावा असे मुद्दे मांडले. त्यावरून न्यायमूर्तींनी 25,000 रुपयांच्या जातमुचलक्यावर आरोपीस जामीन मंजूर केला. यात आरोपीतर्फे ॲडव्होकेट रितेश थोबडे यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट CD माळी यांनी काम पाहिले. प्रभाकर अशोक चौगुले व 41, राहणार मुंढेवाडी, पोस्ट गोठेवाडी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यांचा दूध विक्रीचा व्यवसाय आहे. 15 मार्च 2025 रोजी फिर्यादी हे सोलापूर शहरातील जुनी मिल चाळ येथे दूध विक्रीकरता त्यांची मोटरसायकल घेऊन आले होते. त्यावेळी फिर्यादी यांनी त्यांची मोटरसायकल पापय्या तालीमसमोर सार्वजनिक रोडलगत दुधाच्या कॅनसह उभी करून दूध देण्याकरता जुनी मिल चाळ या ठिकाणी पायी चालत गेले. त्यावेळी कोणीतरी अज्ञात इसमाने त्यांची मोटरसायकल दुधाच्या कॅनसह चोरी करून नेली. त्यानुसार फौजा चौडी पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे भारतीय न्यायसंहिता कलम 303(2) अन्वये मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल आहे. त्या अनुषंगाने गुन्हे शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे आणि त्यांच्या तपास पथकाने सोलापूर शहरातील विविध ठिकाणांचे CCTV footage व गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे 29 मार्च 2025 रोजी इसमनामे बापूराव श्रीमंत सोंडगे, वय 38, राहणार मुक्काम पोस्ट आष्टे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर यास पुणे नाका सोलापूर येथून ताब्यात घेतले. सदर इसमाकडे सखोल चौकशी केली असता त्याने मोटरसायकल चोरीचे गुन्हे केले असल्याचे निष्पन्न झाले. शहर गुन्हे शाखेने इसमनामे बापूराव श्रीमंत सोंडगे याच्या ताब्यातून 95,000 किमतीच्या एकूण 4 मोटरसायकली जप्त करून मोटरसायकल चोरीचे 4 गुन्हे उघडकीस आणले. सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त गुन्हे, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे, सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय काळे व त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार अंकुश भोसले, शैलेश बुगड, राजकुमार वाघमारे, अभिजित धायगुडे, वसीम शेख, सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.
सोलापूर शहर व जिल्ह्यातील रुग्णालयांनी धर्मादाय कायद्यांतर्गत नोंदणी केलेली आहे. अशा रुग्णालयांनी रुग्णांसाठी सवलतीच्या दरात किंवा मोफत उपचार देणे बंधनकारक आहे. धर्मादाय कायद्यांतर्गत शासनाने ठरवून दिलेला कोटा हा रुग्णांसाठी राखीव ठेवणे अनिवार्य आहे. परंतु सोलापूर शहर जिल्ह्यातील अनेक रुग्णालये याचे पालन करत नाहीत. रुग्णांना उपचार देण्यास टाळाटाळ करतात. रुग्णसेवा ही ईश्वर सेवा असे ब्रीद आहे, परंतु अनेक रुग्णालये ही वैद्यकीय सेवेचा धंदा उघडून बसलेली आहेत. रुग्णांकडून वारेमाप बेसुमार पैशांची लूट करणे असे प्रकार निदर्शनास येत आहेत. नुकताच पुण्यातील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये उपचाराविना एका निष्पाप महिलेचा जीव गेला. असे भविष्यात सोलापूर शहर जिल्ह्यात घडू नये यासाठी धर्मादाय कायद्यांतर्गत नोंदणी असलेल्या प्रत्येक रुग्णालयाने मेन प्रवेशद्वारावर वैद्यकीय उपचाराच्या दराचे डिजिटल फलक किंवा डॅशबोर्ड लावणे बंधनकारक आहे. जी रुग्णालये याचे पालन करणार नाहीत त्यांना शिवसेना स्टाईलने सरळ करण्यात येईल व सोलापूर शहर जिल्ह्यातील ज्या रुग्णांना धर्मादाय कायद्यांतर्गत उपचार मिळत नाहीत त्यांनी सात रस्ता परिसरातील शिवसेना भवन येथील कार्यालयात संपर्क साधावा असे आवाहन शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी केले आहे. ज्या रुग्णांना रुग्णालय उपचार नाकारण्यात येतील त्या हॉस्पिटलला शिवसेना स्टाईलने धडा शिकवण्यात येईल असा सज्जड दम शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी सर्व रुग्णालयांना दिला आहे. जी रुग्णालये या कायद्याचा अंमल करणार नाहीत त्या हॉस्पिटलची गय केली जाणार नसल्याचेही त्यांनी यावेळी आवर्जून. सोलापूरच्या शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. यावेळी ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, उत्सव अध्यक्ष CA Sushil Bandpatte, Shrikant Dange, Shrikant Ghadge, Appa Sapate, Tatya Waghmode, Vijay Bhoite, Ambadas Shelke, Dinkar Jagdale, Vishwanath Gaikwad, Sachin Swami, Prakash Nanaware, Ganesh Dongre, Nagesh Wadne, Devidas Ghule यांची उपस्थिती होती. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याचे मजबूतीकरणाचे काम चालू आहे. यापूर्वी झालेल्या बैठकीमध्ये सदर काम 19 फेब्रुवारी 2025 पूर्वी पूर्ण करण्याचे आश्वासन सोलापूर महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आले होते, परंतु तसे झाले नाही आणि काम पूर्ण करण्यास विलंब झाला. छत्रपती शिवाजी महाराज चौकमधील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे काम अपूर्ण राहिल्यामुळे शिवभक्तांमध्ये प्रचंड नाराजी होती. तरीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती शिवभक्तांनी मोठ्या सामंजस्याने साजरी केली. येत्या 6 जून 2025 रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिवस असून सदर काम वेळेत पूर्ण करण्यात यावे अशी मागणी असून महापालिका आयुक्तांनी यावर सकारात्मक प्रतिसाद दिल्याचे बंदपट्टे यांनी सांगितले.
आयुक्त साहेबांना आज आम्ही निवेदन देण्यासाठी आलो की छत्रपती शिवाजी महाराज चौकातील जो अश्वारूढ महाराजांचा पुतळा आहे त्याचा मजबूतीकरण आणि सुशोभीकरणाचं काम मागील बऱ्याच दिवसांपासून पेंडिंग आहे आणि त्या बदल्यात कुठलीही डेव्हलपमेंट होताना दिसत नाही आहे. आणि बऱ्याच वेळेला सगळ्या लोकांमधून चर्चा असते की बाबा हे काम का पूर्ण होत नाही आणि मध्यवर्ती याबाबतीत काही करत आहे का. याच अनुषंगाने आज एक मध्यवर्ती महामंडळातर्फे एक निवेदन देण्याचं काम आम्ही आयुक्त साहेबांना केलं आणि आयुक्त साहेबांनी यावेळेला आम्हाला आश्वासित केलं की येणाऱ्या 6 जूनपूर्वी जो राज्याभिषेक दिवस आहे महाराजांचा, त्यापूर्वी म्हणजे 15 मेपर्यंत आम्ही हे सगळं काम पूर्ण करू असं आश्वासन दिलेलं आहे. आणि वेळच्या वेळी तिथे होणाऱ्या सगळ्या डेव्हलपमेंटवर मध्यवर्ती महामंडळ जबाबदारीनं लक्ष घालेल आणि ते लक्ष घालून ती डेव्हलपमेंट जर वेळेत होताना दिसत असेल तर त्या संदर्भातली माहिती वेळोवेळी आयुक्त साहेबांना पण द्यावी आणि 100% हे काम 15 मे पर्यंत पूर्ण होईल असं आश्वासन आम्हाला करण्यात आलेलं आहे.
म्हणजे आपण असं म्हणू शकता, पण 15 मे पर्यंत हे काम नक्कीच होईल?
100% पूर्ण होईल, कारण आपण बघितलंय मागं बऱ्याच वेळेला आपण बऱ्याच मीटिंग वगैरे झाल्या, सगळ्या झाल्या, परंतु जो शब्द दिला गेला होता तो पाळला नाही. परंतु ओंबासे साहेबांनी यावेळेस स्पष्टपणे सांगितलं की मी डेडलाईनच तारीख टाकून दिलेली आहे. अकोलवार मॅडमशी पण, सिटी इंजिनियर मॅडमशी पण त्यांची चर्चा झालेली आहे आणि त्याबद्दल दोघांनी आम्हाला आश्वासित केलेलं आहे की 15 मे पूर्वी सगळं काम निश्चितच पूर्ण होईल.
पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यापर्यंत माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्या लहरीपणाच्या तक्रारी गेल्या आहेत. या तक्रारीची गंभीर दखल घेण्याची तयारी सुरू असून त्यांच्या उचलबांगडीची तयारी सुरू असल्याचे सूत्रांनी सांगितले. पालकमंत्री जयकुमार गोरे बुधवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. त्यांच्यापर्यंत माध्यमिक शिक्षण विभागातील गोंधळाच्या तक्रारी करण्यात आल्या. लोकप्रतिनिधींनी माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांच्या लहरीपणाबाबत लक्ष वेधले. शासकीय विश्रामधाममध्ये शिक्षणाधिकारी जगताप यांनीही पालकमंत्री गोरे यांची भेट घेतल्याचे सांगण्यात आले. आपल्यावर सुरू असलेल्या कार्यवाहीची कुणकुण लागताच त्यांनी लोकप्रतिनिधींचे समर्थन घेण्याचा प्रयत्न केला असल्याचेही सांगण्यात आले. शिक्षण संस्थांनी अनुकंपा तत्वावर भरती केलेल्या कर्मचाऱ्यांची दिशाभूल करणे, शिपाई किंवा परिचर पदावर कर्मचारी घेतला असेल तर तुला शिक्षक करायला सांगतो असे म्हणून फाईल बाजूला ठेवणे असे अनेक किस्से पालकमंत्र्यांच्या निदर्शनाला आणून देण्यात आल्याचे सांगण्यात आले. शिक्षणाधिकारी जगताप यांच्याविरुद्ध तक्रारीची गंभीर दखल घेण्यात आली आहे. त्यामुळे लवकरच त्यांची उचलबांगडी होईल अशी चर्चा आहे. माळशिरस तालुक्यातील माजी झेडपी सदस्यांनी त्यांच्या संस्थेत एका शिपायाला पदावर रुजू करून घेतले. याबाबत मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिलेला आहे. असे असतानाही शिक्षणाधिकारी जगताप यांनी या आदेशावर सुनावणी लावली आहे. त्यामुळे संतापलेले झेडपीचे माजी सदस्य बुधवारी तावातावाने झेडपीत आले होते. त्यांनी याबाबत खडसावून जाब विचारल्यावर शिक्षणाधिकारी जगताप गडबडले. अँटी चेंबरमध्ये त्यांना नेऊन प्रकरणावर तात्पुरता पडदा टाकण्यात आल्याचे कर्मचाऱ्यांनी सांगितले. याबाबत माजी आमदारांनी केलेला कॉलही जगताप यांनी टाळला. हेही प्रकरण पालकमंत्री गोरे यांच्यापर्यंत गेल्याचे सांगण्यात आले. सालाबादप्रमाणे यंदाच्या वर्षीही श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने श्रीराम नवमीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. पूर्व विभाग येथील हेडगेवार पटांगण दत्तनगर इथे शनिवार 5 एप्रिल रोजी सायंकाळी 5 वाजता भव्य जनकल्याण 151 हवनकुंडीय यज्ञ व पारंपरिक पद्धतीने भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले असून स्वामी समाधी मठाचे मुख्य पुजारी धनंजय महाराज यांच्या सान्निध्यात हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. कार्यक्रमास जास्तीत जास्त रामभक्तांनी उपस्थित राहावे असे आवाहन श्रीराम जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. रविवार 6 एप्रिल रोजी हेडगेवार पटांगण येथे सायंकाळी 5 वाजता सीताराम कल्याण उत्सव व महाप्रसाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती मध्यवर्ती महामंडळाचे पंडित वेणुगोपाल जिल्हा पंतुलू, संजय साळुंखे, संजय होमकर, अक्षय अंजिखाने यांनी दिली.